तर चला मग आपण आता गोष्ट वाचायला सुरुवात करूया. एका विहिरीत एक बेडूक राहत असे. पहिला बेडूक शब्द होता, तो बेडूक इथे आला. एका विहिरीत बेडूक राहत असे, तो त्या विहिरीतच जन्मला आणि तिथेच तो वाढला. ठीक आहे, एक बेडूक होता, तो विहिरीतच जन्मला आणि तिथेच तो वाढला. आता विहीर जे शब्द दिलं होतं ते पण आलं ह्याच्यामध्ये. बघा, बेडूक पण आलं आणि विहीर पण आलं. ठीक आहे. तो रोज विहिरीतील छोटे किडे खात असे, त्यामुळे त्या विहिरीचे पाणी स्वच्छ ठेवले जायचे. असे अनेक वर्षे चालले होते. आता तो त्याच्यातले किडे बिडे सगळं खाऊन टाकायचा, त्यामुळे ते पाणी कसं असायचं, स्वच्छ असायचं. एक दिवशी समुद्र काठ समुद्राकाठी राहणारा एक बेडूक त्या विहिरीत पडला. विहिरीतल्या बेडकाने त्याला विचारले, कुठला रे तू राहणारा? मी समुद्रात राहत असतो, तिथूनच आलो आहे. आता बघा, जेव्हा कधी तुम्ही कथालेखन वगैरे करता आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही संवाद दाखवत असाल तर त्यावेळी जर ते संवाद आहे तर हे जे <clears throat> apostrophe double apostrophe comma आहे ना, ते तुम्हाला द्यायचं. बघा, मी समुद्रात राहत असतो. बघा आता कुठला रे तू राहणार राहणारा, तो काय विचारला त्याने प्रश्न, तर पुढे प्रश्न चिन्ह द्यायचं. त्याच्यानंतर हे जे आहे दुहेरी अवतरण चिन्ह, ओके, ते द्यायचं. मग प्रश्नचिन्ह कंप्लीट केल्यानंतर इथे परत दुहेरी अवतरण चिन्ह देऊन वाक्य पूर्ण करायचं. ठीक आहे. आता हे जे काही मी तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स देणार आहे ना, ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. जर ते तुम्हाला समजले नाही आणि त्याच्यामध्ये तुम्ही चुका केल्यात तर तुमचे मार्क्स गेले म्हणून समजा. ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता एंड पर्यंत बघायचा. ओके. मी समुद्रात राहत असतो. आता इकडे बघा, दुहेरी अवतरण चिन्ह सुरुवात, मी समुद्रात राहत असतो पूर्णविराम, तिथूनच आलो आहे. तर त्याचं वाक्य पूर्ण झालं बेडकाचं. त्याच्यानंतर दिला आहे पूर्णविराम, त्यानंतर दुहेरी अवतरण चिन्ह देऊन वाक्य कंप्लीट करण्यात आलेलं आहे. तर समुद्रातल्या बेडकाने उत्तर दिले. समुद्रातून आलेला बेडूक खूप पाणी, लाटा, छोटे मोठे मासे, वाळू हे सारे पाहूनच आला होता. आता बघा, कधीही आपण एकापेक्षा जास्त काही लिहित असतो त्यावेळी आपण स्वल्पविरामचा वापर करतो. हे आपण ऑलरेडी मी तुम्हाला व्याकरणमध्ये शिकवून झालेलं आहे. जर तुम्ही लोकांनी पाहिलं असेल तर ते तुम्हाला माहीत असणार. तर ह्याच्यामध्ये छोटे मोठे मासे, स्वल्पविराम, वाळू, हे म्हणजे इथे बघा बेडूक, खूप पाणी, स्वल्पविराम, लाटा, स्वल्पविराम, छोटे मोठे मासे, स्वल्पविराम, वाळू, हे सारे पाहूनच आला होता. त्याला विहिरीतील जग खूप छोटे वाटत होते. आता समुद्रात राहणारा बेडूक विहिरीत पडला, त्यामुळे त्याला काय वाटेल, कुठे अडकला, येऊन अडकल्यासारखं झालं असेल त्याला, हो की नाही? एवढं मोठं समुद्र कुठे आणि हे एवढंसं विहीर कुठे, तर त्याला खूप छोटे वाटत होते. समुद्र केवढा असतो तो, असा आता हा बोलतोय समुद्र, तर समुद्र इथे उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. समुद्र केवढा असतो तो समुद्र, प्रश्न चिन्ह. माझ्या या विहिरी एवढा असतो का, परत प्रश्न चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह. विहिरीत राहणाऱ्या बेडकाने विहिरीच्या एका काठापासून दुसऱ्या काठापर्यंत उडी घेत ऐटीत विचारले. आता विहिरीमध्ये जो राहणारा आहे त्याला बाहेरचं जग माहिती नाहीये, तो जन्मला विहिरीतच, तो राहतो विहिरीतच, तर विहिरीच्या बाहेरचं जे जग आहे, समुद्र काय असतं हे त्याला काहीच माहिती नाहीये. त्यामुळे तो त्याला विचारतोय, समुद्र केवढा असतो तो समुद्र, माझ्या या विहिरी एवढा असतो का? विहिरीत राहणाऱ्या बेडकाने विहिरीच्या एका काठापासून दुसऱ्या काठापर्यंत उडी घेत ऐटीत विचारले, मित्रा, तुझ्या या टीचभर विहिरीची विशाल समुद्राशी तुलनाच होऊ शकत नाही, समुद्रातून आलेला बेडूक म्हणाला. आता चिन्ह काय आहे ते मी ऑलरेडी सांगितलेले आहेत तुम्हाला दुहेरी अवतरण चिन्हामध्ये. आता मित्रा उद्गारवाचक चिन्ह, ठीक आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, नाहीतर तुमचे मार्क्स कापले जातील परीक्षेमध्ये. आणि अक्षरे नीट काढायची, स्वच्छ लिहायचं, खूप खाडाखोड करायची नाही किंवा खाडाखोड केलीच नाही पाहिजे तुम्ही लोकांनी, ठीक आहे. त्यानंतर विहिरीतला बेडूक चिडून म्हणाला, म्हणे समुद्र मोठा, बघा उद्गारवाचक चिन्ह, अरे त्यानंतर स्वल्पविराम, माझ्या या विहिरीपेक्षा दुसरे काही मोठे अश-, असूच शकत नाही, द्या रे याला हाकलून. आता त्याला अभिमान आहे त्याच्या विहिरीचा, तो बोलतो माझ्या विहिरीपेक्षा मोठं काहीच असू शकत नाही. आणि मग तो त्यांना त्याच्या ह्या लोकांना सांगतो, मित्रांना, की काय करा, ह्याला हाकलून द्या विहिरीमधून.
समुद्रातला बेडूक म्हणाला, चल माझ्याबरोबर, या विहिरीच्या बाहेर जाऊ, तिथे तुला नवे मोठे जग पाहायला मिळेल. विहिरी विहिरीतला बेडूक विहीर सोडायला तयार झाला नाही. त्या तो त्याला ते विहिरीतलं जग छान होतं त्याच्यासाठी, त्याच्या पलीकडे काही जग असतं हे तो मानतच नव्हता बेडूक. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण कथा एंड केली की तो विहिरीतला जो बेडूक होता तो विहिरीच्या बाहेर काही पडला नाही. आता तात्पर्य मित्रांनो, मी आधीच सांगितले तुम्हाला, कथा कोणतीही लिहा, त्याचं कथेचं नाव आणि त्याचं तात्पर्य काय आहे हे तुम्हाला लिहायचंच आहे परीक्षेमध्ये. ठीक आहे, तर तात्पर्य मित्रांनो, हा संकुचित भावच आपल्या दुहीचे भांडणाचे कारण आहे. म्हणजे कसं असतं, आपण काय म्हणतो, मी जे म्हणतो तेच खरं, मी जे म्हणतो तेच बरोबर. मग ह्याच्यामध्ये काय होतात, भांडण तंटे होतात, हो की नाही? एकाने नमतं घ्यायचं, एकाने हो म्हणायचं आणि बाजूला व्हायचं, हे झालं तर मग भांडणं होत नाहीत. जर आपणच शाणे बोलले सगळेजण तर प्रॉब्लेम. माझे हे माझे तेच योग्य आणि श्रेष्ठ असा विचार न करता इतरांना समजून व जाणून घ्यायला हवे. ठीक आहे, तर हे ह्याचं हे तात्पर्य आहे. तर आता संकुचित बेडूक हे जर तुम्हाला आठवत नसेल नाव, तर तुम्ही विहीर आणि बेडूक, बिचारा विहिरीतला बेडूक असं करून नाव लिहू शकता तुमच्या मनाने. दोन बेडकांची कथा असं लिहा. ठीक आहे, जर हे असं सगळं आठवत नसेल त्यावेळी ना पटकन निर्णय घ्यायचे असतात, डोकं हे करत बसायचं नाही, काय आहे काय आहे काय आहे म्हणून. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही गोष्ट पूर्ण झालेली आहे. I hope ती तुम्हाला समजली आहे. एकदा लिहून काढा. ओके, तर चला मग, मोफत आहे माझं चॅनल, तर फॉरवर्ड करायला विसरू नका, जास्तीत जास्त मुलांना दाखवा. Okay okay, all the best तुम्हाला आणि बाय बाय.